नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आता आलेलो आहोत अ, उजनी या गावामध्ये. टेंभुर्णीपासून अगदी जवळच्या अंतरावर हे गाव आहे आणि आपण अ, एका ठिकाणी थांबलोय, म्हणजे एका घरावर थांबलेलो आहे. ते घर आहे चार मजली. ह्याचं काम चालू आहे, ह्या घराचं काम चालू आहे. आणि हे जे तुम्हाला समोरचे बंगले दिसतेत ना, ते सुहासजी पाटील यांचे घर आहे. ते आजूबाजूला सगळं हिरवंगार वातावरण आहे. अं, ऊस आहे, त्याच्यानंतर केळीची बाग आहे. ही समोर केळीची बाग किती मोठी आहे. आणि उजनी धरणामध्ये समोर एक प्लॅन्ट आहे मोठा. तो प्लॅन्ट आहे तो सोलापूरला पाणी पुरवतो, इतका मोठा प्लॅन्ट आहे तो. हे उजनी धरण सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल क्लिअर कट. खूप छान सुंदर वातावरण आहे. ही समोर केळी किती छान आहे बघा ना, केळीची बाग. आणि ते तिकडची जी साईड आहे ना, इकडं हायवे नंबर सिक्स्टी फाईव्ह आहे, तिथनं काही वाहनं जात आहेत. आणि इथे समोर केळीची रोपं ठेवलेली आहेत, ते ते सुद्धा दिसतंय आपल्याला. आणि आपण कुर्डवाडीवरनं जी गाडी आणली आहे ना, ती मारुती सुझुकी फ्रॉन्क्स समोर लावलेली आहे. हे आंब्याचं झाड आहे समोर, किती छान वातावरण आहे.
समोरच्या साईडला पण एक मंदिर दिसतंय तुम्हाला आणि तिथं बेलीचं झाड आहे बघा, ते किती मोठं झालेलं आहे. सुंदर वातावरण आहे, सगळीकडे ऊस आणि केळीच आहेत. त्याच्यानंतर हे जुनं घर आहे, जुना वाडा आहे आणि पलीकडे नवीन मधलं घर आहे, ती नवीन मधलं बांधकाम सगळं सुंदर चकाचक वगैरे, गॅलऱ्या मोठ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं वरच्या साईडला सोलर वगैरे बसवलेलं, सगळं काही व्यवस्थित. बघा मित्रांनो, केळीचे गड बघा किती मोठे आहेत.